हे लक्षात घेतलं.
राऊत साहेब, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की याच्या आधी अनेक राजकीय नेत्यांचा हा विमान प्रवासाच्या अपघातांमध्ये मृत्यू झाला, कुठेतरी राजकीय नेत्यांनी याच्या बाबतीत विचार केला.
बघा, अपघात किंवा मृत्यू कधी होईल सांगता येत नाही. आता विलासराव देशमुख.
राजकारणातला काळा दिवस आणि अजित पवारांशिवाय राज्याचं राजकारण बेचव असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार बारामतीसाठी रवाना झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे आजपासूनच संसदेचं अधिवेशन सुरू होणार होतं आणि त्यामुळे सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार दिल्लीत होते आणि तिथून आता बारामतीसाठी त्या रवाना झालेल्या आहेत.
मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे हे देखील बारामतीला जाणार आहेत. आजचे सर्व कार्यक्रम रद्द करून बारामतीसाठी ते रवाना होणार आहेत. तर आजचे सर्व कार्यक्रम रद्द करून बारामतीसाठी ते रवाना होणार आहेत. तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार दिल्लीहून बारामतीसाठी रवाना झालेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजचा अतिशय दुःखद असा हा दिवस.
तितकाच धक्कादायक सुद्धा. प्रचारासाठी म्हणून अजित पवार जात होते. ज्या विमानानं ते प्रचारासाठी म्हणून बारामतीला निघालेले होते त्याच विमानाचा अपघात झाला. भीषण असा हा अपघात. युगेंद्र पवार यांना जेव्हा ही धक्कादायक बातमी कळली त्यानंतर त्यांना सुद्धा अक्षरशः रडू कोसळलेलं आहे. मोठा धक्का आहे हा पवार कुटुंबासाठी. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार दिल्लीहून बारामतीसाठी रवाना झाल्या आहेत. तर मुख्य